जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो इकडं वाड्याला मुऱ्यादार आहे. तर गंगापूरवरून आहे ना आपली गँग आले जुन्नरला मुऱ्या खायला आले गँग. तर बघू आज आपल्याला कवड्या मुऱ्या मिळत्या. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग मित्रांनो, आता आम्ही पितळ्या मांडून घेतो.
हा मग
हेरा मित्रांनो, मुऱ्या, चिचण्या आणि मळे, गिढे, मरणाचा हेरा.
मळी
आहा हा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आज आपण मुऱ्या पकडल्यानंतर आहे ना रेसिपी पण बनवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. इकडे बॅग ठेवले.
पडकी गेले वर्षी जा करा
हा तेच फडके, आपण गरीब आहे.
गरीब आहे.
तर मित्रांनो बघा, आपण चार पितळ्या आणल्या आणि ह्या अशी फडकी आणल्या साधी. तर त्याला बीळ पाडायला लागेल म्हणा. आधी बीळ पाडली ना, आधी बीळ पाड.
पावडर.
हा हम्म हम्म बस बस. आणि खेकडी घरूनच आणल्या.
हम्म बार खाली
हे बघा, हे पिशवीत आहे ना खेकडा आणल्या धरून.
हम्म
हेरा बेल खडा काळी नाही एक आहे. हम्म खेकडा गावावरूनच आणल्या पोरांनी.
बरं
हा खेकडी डायरेक्ट अशा चिगरायच्या, दगडावर टिचून जरी घेतल्या तरी चालत किंवा असं. मित्रांनो बघा, अशा खेकडी आपण टिचून घेतल्या दगडाना. योगेश शेट टिचतो. आणि आता याला फडकी बांधायच्या.
खालून गाठ मारू ते कसा रे
हा उलटा कर ना डायरेक्ट.
करायचं आहे.
हम्म कुठं नाही जात पळून त्याच्यातून.
मुश्किल आहे.
ये कुठं लावितो एक इथं कुठं तरी उकरून लाव बर का, आणि एक हे इकडे लाव इकडं.
हम्म
हम्म
बस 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 फार
मित्रांनो बघा, असा जरा उकरून पितळी लावायची, जेणेकरून व्यवस्थित ती अशी पितळी बसते. हे बघा आलं लगेच मास.
लागला शिराय बसायला सर्व शिरता ना.
इथं कुठं धरला
मग काय
त्या दोन वर घे. मित्रांनो बघा मासा आपलं घुसायला लागला पितळीत. इथून वाहत जरा पाणी, त्याच्यामुळं व्यवस्थित दिसत नाही तुम्हाला, नाहीतर घुसता मासा. आणि दुसरी पितळी इकडे लावणार आहे आपण. दुसरी पितळी इथं लावले. हा बघा लगेच मास घुसायला लागला.
हम्म
मुऱ्या मुऱ्या घुसत्या हेरा. हम्म चल हे बघा आता जरा पाणी नितळ.
हम्म शांत झाला का मग ते बरोबर झालं.
हा हे बघा कवडा आलं हेरा. हेरा पितळी लावून एक मिनिट सुद्धा नाही झाला, कवडा मासा आला. मक्कार. आता राहिलेल्या दोन पितळ्या आपल्याला इकडे लावायच्या हे डोहामध्ये. इथं लावणार आहे. झूम करून दाखवतो. आपला कॅमेरा काय आवडा चांगला नाही, पण हा पण तरी हेरा दिसतं वय तुम्हाला मासा, थोडं मासा.
क्लिअरिटी नाही आम्हाला एवढं.
मित्रांनो आपण कालवान कोड्यास बनवाय आपण एक कढई आणले, तर ती कढई पण आपण लावणार आहे आता.
तो पाडलाय दोन आहे गो काय
कढईच कापडाला कवडा मोठा भोका हेरा.
ते काय होतं मग चॅप्टर होता मार.
हा मित्रांनो आता आपण पितळ्या काढणार आहे, तर बघू. ही पहिली पितळी काढाय गेलाय सचिन. पहिली पितळी काढतो आता, बघू त्याच्यात किती मासा आला. वरतून तर दिसता, मग आता आतमध्ये कवडा काय ना.
ते काढाय काय आणलंय
हे ना, ही आता ही पितळी, हे पितळीतलंय मासा.
तिकडली आणू.
हम्म हा खोल बरं,
सगळी चालायची काय का?
हा, लय पाणी आहे त्याच्यात, पाणी काढायला ना.
सगळं खोल, खाली बसून खोल. लखनच्या पितळीमध्ये बघा आवड्या मुऱ्या, भरपूर मुऱ्या आल्या की. हम्म?
हम्म.
भरपूर मुऱ्या आल्या आणि त्या मटमाट आणल्या. एक मळ्या आहे. हम्म जबरा. मित्रांनो इकडे बघा स सच्याच्या पण पितळीत बऱ्याच मुऱ्या आणि त्या आता उडायला
त्याला उडायला लागलं.
हम्म.
लागल्या. तर आम्ही घेतो आता टोपात काढून. एक मिनिट हा. हम्म.
तेव्हा काढ राहता.
याच्यात जरा घाण पाणी आलंय.
हम्म.
हम्म.
टोपामध्ये घेता नाही ना इथं.
योगेश शेठ ते तिकडून उडाले आहेत.
जाऊ त्याच्यावर झाकण ठेवू जरा.
हम्म. हम्म.
वरच्या आणू काढून लखन वरून.
अरे याच काढ ना आधी पहिल्यांदा, नंतर आणत्या. अशा मुऱ्या यायला लागत्या. हं?
हम्म.
एक एक पितळीत आवडल्या आल्या ना एक एक टायमाला, मग लगेच आपला टोप भरण पार. त्या दोन
मग दोनच पितळ्यांनी बघ ना, एक मळीचा काम केला का नाही?
मग
त्या दोन राहिल्या.
एक वटक्या
हम्म.
हम्म. धर बरं यावा चेंडू
मित्रांनो बघा दोन पितळ्या काढल्या, ते दोन पितळ्यांमध्ये आपल्याला आवड्या मुऱ्या मिळाल्या.
इकडे आणू काढून इकडून वरती चेंडू जातो.
नको ते नंतर का
आणि अजून आता आपल्या दोन पितळ्या बाकी आहे, एक कढई बाकी आहे.
ते काय काय बाहेर पळून जातो ना रे चरून जागवलं का ना.
मग त्यांना जागाच होत नाही त्याच्यात तेवढी काय.
मग या सोड.
ढवळ्याला या
हम्म.
हम्म. बघ बघ लखनच्या ह्याच्यात. हा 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 जबर, एकच नंबर मुऱ्या मिळत्या. जबर रे जबर.
खडे येतात रे खाली.
त्याच्यात जराशी पाणी वातावं का काय नको. मित्रांनो आपली कढई राहिले काढायची, बघू आता कढईत कवडा आला. कढईला आहे ना ज्या आपण कापड लावलाय का, कढईत बरंच हा हेर हेर हा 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 बरंच दिसता.
त्या बिळ मोठा रे.
हम्म. दोन खरं आहे ना पराती मठानला आणाय पाहिजे.
माहित आहे लय भारी काय
हम्म.
हम्म.
परत असलं ना नादच.
हा काय काय मस्त आहे वरून चोळायचा फक्त.
बघा कढईत बरंच आला बर का मास. हेरा वत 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 त्या चाराट नंतर काढ, खेकडी नंतर काढ.
हम्म. हम्म.
बघ लखन कढईत, कढईत कशी जागा बरीच राहते ना.
हम्म.
हम्म.
खोल आहे ना तिकडे.
हम्म.
थोडे क थोडे कमी त्याचे निम्म आलं वय.
त्या ताट ताटात काढ ना त्या चारात.
मग
एक एक गाड्याचं काम होईन आवड आला. मित्रांनो आता आहे ना आपण परत एकदा पितळ्या लावणार आहे इथं. तर आता परत घ्या बांधून आणि परत तेच जागेवर ठेवू किंवा थोड्याफार जागा चेंज करू इकडे तिकडं.
बस काय
बस बस बस.
दोनात काढला
हम्म.
हम्म. कुठं लावित आता बघू, इकडं बघू.
तेच जागे ना.
हे बघा.
जागा चेंज करायची थोडीशी करू इथे जरा.
हम्म हम्म.
इकडे जरा वरती पाण्यात नाही इथं मासा खेळत
हे कुठं लावितो?
इथं
इथं लावू नाही तर मग इकडं लावू जराशी.
इकडे लावू जरा.
हेर ना कोणी इथं चांगला खेकड मोडलाय रे कोणातरी.
याचे पैसे लावू काय मग याच्यातलं
हे हम्म हम्म
हम्म, टपऱ्यात नाही इथे ना.
हम्म.
मोठं बाहेर कुठं तरी असेल.
नाही ना, नाही पहिल्या वेळेलाच ते बारकी दिसत ना बरंच तसं.
इथं इथं खेकडा आधीच मग बरं दोन अडीच हजार झाले.
खेकडा कुठं हे पितळे.
हम्म. हम्म.
मित्रांनो आता पितळ्या काढल्या आपण, पण याच्यात लय कमी कमी मासा आला. आवडं काय मासा आलं नाही. याच्यात जराशी बरं वाटतं बरं का. हे पहिले पितळीत तर काहीच नाही दिसत. पहिले पितळीत लईच कमी हा, कमी म्हणजे पार दोन चारच वय. कढईत जराशी बरं दिसतं.
बरं हा.
बरं आहे ना योगेश, घे बरं. हम्म कढईत आहे जरा बरं. हे हे एक काढले, याच्यातही चांगला बरं का. ह्याला दिसता वरतून, ह्याला उड्या मारताना. हम्म
आणि
नाही याच्यात नाही रे, आवड नाही आला.
आता नाही आलं.
आता हुशार झालं मास, शेडूक झालं. आणि त्याचा जरा वासही गेला वाय, चाऱ्याचा आहे ना वासही कमी झाला वाय. तुला मग सांग नवीन टाकू एक एक हे करून चिगरून.
तर जरा बरं वाटतं ना.
हम्म याच्यात जराशी आहे बरा.
बरं आहे, महागाई मोठा आहे.
हम्म वा, एकच नंबर काम आहे याच्यात.
उघडायला
हा हम्म याच्यात जराशी बरं आहे बरं का.
दरे चल पापड
आणि हे कढईमध्ये पण थोडस.
नाही का?
अरे याच्यात अरे याच्यात तर खेकडी आल्या बघ आता.
धरा धरा धरा.
हे तर आता मुऱ्यांनाच होते आपल्याला. ही एक <laughs> फडक्याचा बेळच लय मोठा होता, त्याच्यामुळे खेकडी घुसलेल्या. हे बघा, हे कढईत आवड मासा आला मित्रांनो. ढवळ्या काय ढवळा आणि मुऱ्या. बघू कवडं झालं, बरंच झालं असेल. मित्रांनो बघा, आवड मास धरला इथं, मुरे मळे आणि ढवळ्या. एक किलो तर होयच आरामात आवड मास धरला. मित्रांनो इथं आपल्याला एखाद किलो मास भेटलं होय, मुऱ्या आणि काही मळे आणि काही ते ढवळ्या. तर आता इथून आहे ना आपण दुसऱ्या वाड्याकडे जाणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग तिथं गेल्यानंतर आपण रेसिपी बनवणार आहे. मित्रांनो आता इकडे वाड्याला आलोय बघा. हे इकडं आपल्याला धरायचं आता मास, ते तिकडं इथं धरायचे आता मुऱ्या इथं, आणि हे इथं खाली बघून तिकडं खाली बघून मास तर हाय बर का. मित्रांनो आता आपण चूल मांडली आणि लख लखन आता जाळ करीतो. ह्याला आजचा आचार्य आपला लखन आहे. नाही नाही इथं
जमा नाही झालं बाबू,
इथं नाही एवढं काम होणार हो ना.
टाकू द्या पाणी आता. भात घाल सशा तवर. अरे
अर अर पडायला लागला. हम्म हम्म आता नाही पडणार. मित्रांनो इकडे आहे ना सचा भात घालितो आणि इकडे लखन मुरे मास साफ करीतो.
चाल देऊ या चाल.
तांदूळ टकवलं धुवून. पहिल्यांदा आपण भात करणार आहे. भात झाला का त्याच्यानंतर मग मुऱ्यांचा कोड्यास करू.
पाणी लय होईन का रे लोक?
मित्रांनो, वाड्याला पाणी लय आहे, त्याच्यामुळे इथं काय आपल्याला आवड मासं काय मिळालं नाही. आवड्यात मुऱ्या मिळाल्या इथं, तीन पितळ्या आणि एक कडे, त्याच्यामध्ये आपल्याला आवड्या मुऱ्या मिळाल्या. हम्म, झाला झाला.
ओके.
मित्रांनो, आपला भात झालाय आणि आता आपल्याला मुऱ्याचा कोड्यास बनवायचा आहे.
हा.
हा.
इकडं बघा, कांदा लसूण मसाला घेतलाय, हे चिकन मटन मसाला आणला, मिरची पावडर आहे, धना मसाला आणि हळद आणि आलं लसूण पेस्ट. हा इकडे
हम्म.
इकडं सध्या तेल होतं इकडे धना पावडर.
लय झालं.
हा तर मित्रांनो बघा, आता कोड्यासाला फोडणी द्यायची, तेल तापलंय आणि आता वाटण टकवलंय,
एकच तकवाजी.
म्हणजे हलवाय व्यवस्थित जमा मोठा बेळ पाडणार आहे. हम्म,
हळू दे तसं एकदा उठू.
मसाला हळद टकव वरतून कवडी लागत.
बस बस आहे.
हम्म. बस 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 बस. लागलं नंतर जाते.
थोडा पाणी वाटला आणि त्याच्यानंतर बघा मसाला केवढा भारी दिसतो, खतरनाक तरी आले.
नाही ते उड्या नाही मारायच्या. हा.
हम्म, मित्रांनो बघा मास टकवला. हा हा हा, जबर एकच नंबर कोड्यास होणार आहे.
कडे जामदार बघा नाही तर ते लोटाय बसून.
हा बघ कावडा पाणी लागा
बस होतं.
बस झाला आवडा.
बस.
तिकडले बाजू जरा या कर ना.
मुऱ्या लय झाल्या, पर आखी कढई भरली. थोडा वत वत वत.
नको.
जरा आटन ना.
बस बस पाय पिया रे.
हम्म, उकळी आले बर का आता चांगली. तर अजून मी एक पाच मिनिटं ठेवू आणि त्याच्यानंतर कढई घ्या उतरून. मित्रांनो बघा आपला मुऱ्यांचा कोड्यास एकच नंबर तरी आले. ह्या ह्या आपल्या मुऱ्या, वास पण मस्त येतो. आणि इकडे आपला हा भात आणि घरून चपात्या आणलेल्या. तर आता आम्ही बसणार आहे जेवाय, तर जेवाय या. मित्रांनो आता आपण घ्या वाढून.
तरी तरी खा मस्त मध्ये.
हा हा, एकच नंबर तरी आले. वा मित्रांनो, आता आम्ही बसलोय जेवाय, तर जेवाय या.
एकच नंबर.
जेवाया जेवायला.
हम्म आज आपला हा आचारी लखन होता, काही काम यांना केलाय सच्चा नाव.
जेवायला कालवण एक नंबर झाले झणझणीत असा. हा.
सच्चा सांगतो एक नंबर कोड्यात झालाय. आणि योगा इकडे बसलाय. योगा कसा झालाय रे?
चांगला ओके.
आलाच नाही का? का बरं
चांगला.
कसं झालाय? एक नंबर. मग अजून काय बसलो नाही, पण माझे तोंडाला पाणी आलंय आता. <laughs> कवा बसतो बुवा आता मुऱ्या खायला. तर जेवा या मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.
हा.
चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.